नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला नवीन घर दिसत असेल तर मागं, पण आता आम्ही जरा बाहेर आलो, जसं तुम्हाला माहिती आहे कुठं आलेलो आहोत, तर तुम्हाला अंदाजा लागलाच असेल.
बांगला तुझं होय
आणि इकडं इकडे बघा, इकडं आपले आजोबा बसलेत जे सकाळी मुंबईवरून आलेत धावपळ करीत.
बांगला तर
आणि तुम्हाला आता मी आमचा स्मार्ट बॉय डुग्गू डुगू बॉय दाखवणार आहे. आणि इकडे बघा, इकडे हे बघा, हे मॅडम इकडे आहेत.
हाय, नमस्कार मित्रांनो.
हा, सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार. आणि एकदम छान प्रकारे आता तुम्ही म्हणसाल मी इकडे काहून आलेलो आहे, तर आमच्या आजोबांनी डुग्गूला बघितलेलं नव्हतं, म्हणून ते म्हणले चला
हम्म.
ते काय
चला चला डुग्गूकडे चला, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो. आणि डुग्गू आहे ना, डुग्गू डुग्गू आता खूप आगाव झालेला आहे, तुम्हाला सांगतो मी, खूप आगाव झालेला आहे. तो कॅमेऱ्याकडे बघायला आला, माझ्याकडे बघायला आला, तुम्हाला काय सांगावं गोष्ट आता. आणि आता काय, आता इथूनच सुरुवात झाली व्हिडिओची. आणि काय बोलणार आहे मी अजून. इकडे बघा तुम्ही, आता तुम्हाला कसं वाटतंय आत्या आत्या बनून कसं वाटतंय?
तेल दाखव ना, मस्त एकदम मस्त वाटायला मला. आता मी जाणार आहे लवकर,
हम्म. कधी येणार तुला बघायला?
आता घरी आल्यावर. दवाखान्यामध्ये त्याला नेता येत नाही ना शिवला,
हा हा, त्याला दवाखान्यात नाही नेत आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे आता, समजून जा तुम्ही. बाकी एवढं काही बोलत नाही मी मला.
आणि त्याचा डोस पण आहे मोठा.
आणि तिचा डोस पण बाकी आहे, तिला मतदान बी करायचं आहे.
मला यायचं पण आहे आणि काय इथं प्रॉब्लेम.
नाही येत लवकर उशीर यायचं आहे, प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम उद्घाटन, बाकी काहीच नाही.
हा ना,
आणि तुम्हाला सांगतो की आता तिकडे ते दवाखान्यामध्ये आहेत, मी तरी इकडे म्हणलं चला एकदा जाऊन येऊ, पटकन पटकन फटफट फटफट आवरून इथपर्यंत यायचं, फटफट फटफट आवरून तिकडे जायचं नाही का. आणि बाकीचे सगळ्यांच्या आणि सांगू ना, थांब ना, ती गोष्ट आता रिव्हील नाही अजून, अजून काय आहे तर ते रिव्हील नाही.
नाव सजेस्ट करायचं सांगायचं ना.
तुम्ही अजून पण म्हणजे सांगा तुम्ही की नाव, तुम्ही तवर नाव विचार करून ठेवा, पोरगा असो की पोरगा असो काही फरक नाही करायचा, जे पण आहे ते देवान दिलेलं आहे असा विचार करून चला. कारण काही बोलायचं तुला आता त्याबद्दल?
हा नाही, आता याला दाखव डुग्गूला,
हम्म. डुग्गूला दाखव ना आता, समजा असं डुग्गूला दाखव ना.
डुग्गूला बोलू दे लोकांना. आता लई दिवस झाले डुग्गू व्हिडिओ मध्ये नाही,
ते कोण कोणा सकट काय
खूप दिवस झाले तुम्ही डुग्गूला बघितलेलं नाहीये. तुम्हाला मी डुग्गू दाखवतो, कारण डुग्गूची मम्मी आणि डुग्गूची मम्मी बी चॅनल खोलीत नाही, ते डुग तिलाच माहिती.
त्याच्यामुळं बदमाश झाला जास्त. नाही खोलणार आहे, नंतर खोलणार आहे, नंतर मोबाईल आला.
हां, डुग्गूची मम्मी बी चॅनल खोलीत नाही. मला असं वाटतं की आता डुग्गूचं पदार्पण होऊ शकतं.
थांब ना, मोबाईल आला.
आणि जे माझं जे बाळ आहे,
डुग्गूचा इंस्टाग्राम चॅनल खोलणार आहे थोड्या दिवसात,
हां, आणि जे माझं जे बाळ आहे तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ते ऑलरेडी आहेच ते, आता ते यूट्यूबवर येणार म्हणजे येणार, काही विषय नाही त्याचा.
लई भारी.
तर मित्रांनो, पण एवढं काही सध्या तरी नाही केलं, कारण एक तुम्हाला
चालू
नाही,
म्हणलं ना मी, पाचवी आणि बारावीची पूजा होस तर थोडंसं थांबा, म्हणजे फुल फुल प्रूफ
चांगलं पांघरून रोज झोपायचं.
एकदा पाचवीची पूजा झाली की मग युट्यूबला
तुम्हाला व्हिडिओ टाकेल. हां, मग यूट्यूबला पूर्ण व्हिडिओ येऊन जाईल. आणि आता मी सध्या आहे संभाजीनगरमध्ये, तर जस्ट now आता मी रिक्षामधून उतरलो. आपले एक यूट्यूबर म्हणजे फॅन होते आपल्या, म्हणजे सबस्क्रायबर होत्या ताई, तर त्यांनी मला तिकडून हात केला दादा म्हणून, मला काहीच समजलं, मी खाली उतरलो.
भेटले.
त्यांनी असा हात केला, हाय, तर लगेच म्हणजे हा एक दा-, दा-, भाऊ असं म्हणे मला, तर मी लगेच म्हणलं, मला समजलं नाही, पण नंतर मला लक्षात आलं असं आहे की नाही.
केस बघायला ते. हा, ते आता आपल्याला काय, आपण गडबडीत असल्यावर नाही लक्षात आलं.
तर ठीक आहे, हां मी गडबडीत असेल त्याच्यामुळं माझ्या काही लक्षात आलं नाही. आणि मी भरपूर सारा टाइमपास करतो व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये, तुम्हाला तर नेहमीप्रमाणे डायरेक्ट सांगून मी गोष्ट करतो. आणि तुम्हाला आता काय सांगायचं तुम्हाला. आणि छानपैकी काल, हा काल एक कमेंट आली होती, ती कमेंट लय भारी होती, एवढी मोठी कमेंट केली मी त्यांना पर्सनली पर्सनली त्या कमेंटबद्दल मी रिप्लाय दिला.
हा, मी पण वाचली. मी पण वाचली ती बाळाची ना. हा,
हा बाळाची पर्सनली त्या कमेंटबद्दल रिप्लाय दिला.
मी पण वाचली.
आणि तुम्हाला सांगतो खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी, कॉंग्रॅच्युलेशन सगळे वगैरे मेसेज टाकले खूप खूप. आणि अजून आजचा व्हिडिओ तरी थोडा लेट पडतोय, आणि सगळ्यांनी दवाखान्यात असून पण सपोर्ट केलं त्यासाठी पण धन्यवाद.
बाबा काय बाय, काय बाय, अण्णा आले तुझ्या अण्णा आले. हो, कुदे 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 बाय, डोली खातो का?
खूप मोठी एक कमेंट आली होती, तिला मी रिप्लाय सुद्धा दिला आहे. त्यांनी कमेंट टाकली, मुलगा असो वा मुलगी काही फरक नाही, ज्यामुळे आपण आईबाबा म्हणून ओळखले जातो ती गोष्ट महत्त्वाची आहे.
डोली हा, गोळी खातो.
एकदा मुलं झाले की त्यांचे छान भविष्य घडवून त्याला छान व्यक्ती बनवून हे काम आईवडिलांनी करायचं.
त्याचे दात.
मुलगा न मुलगी काही वेगळे नसते, आपलंच लेकरू ते, कोणी आता कमी नाही, आपल्या देवाने भाग्य दिलं आईवडील बनवायचं तेच खूप भारी आहे.
मी पण वाचली ती कमेंट. अगो काय बाय,
देवांश सेवन ट्वेंटी, छान कमेंट केली ताई तुम्ही, खूप एकदम भारी, आणि मला ती आवडली कमेंट पर्सनली. हां तर इकडे बघा यांचं चालू आहे. आणि आता मी तुम्हाला डुग्गू दाखवतो, जास्त वेट नाही करायला लावत. ते बघा आता खूप आगाव झालेला तो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कॅमेरा फिरवायची वेळ झाली आहे. काय खाऊ आलं तुला?
ते दाताच्या गोळ्या आहेत.
हम्म?
दाताच्या गोळ्या.
एवढं लवकर
हा, ते बाय, तोंड बाय, तोंड.
दाताच्या गोळ्या चालू आहेत त्याच्या. इकडे बघा हे आजोबा, आणि आजोबाला जायला पण दम नाही आणि यायला पण दम नाही.
अरे त्याची हिडी बिडी झाली आहे ना.
आजोबा इथून जे गडबड करणं चालू आहे मग मग त्यांना जायला बी दम नाही आणि यायला बी दम नाही.
हा ना, मी किती वेळची बनायले थांबा म्हणून, तर लगेच निघू लागले. शिवचे पप्पा यायले दहा मिनिटात.
मला पळापळ करायला लावावं लागले, काहीच नाही.
हम्म.
मला तुम्हाला सांगू का, आता बाथरूमला बी नाही जाऊन द्यायला लागले.
शिवांशला दाखवू नाही शकत तो आता, दोन मिनिटं थांब.
तर जाऊ द्या. शिवांश, शिवांश कोण?
त्याने सुरू केलं.
आता त्याचं काय?
शिवांशनी जरासं प्रॉब्लेम केला एक, काहीच नाही आहे, बारकं मुल लेकरू आहे त्याच्यामुळे कसं आहे.
हा
हा हा म्हणतं ते, हा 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 हा. दोन मिनिटात भेटतो तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा तोवर, आणि व्हिडिओला सुद्धा चांगलं सपोर्ट करत जावा. म्हणजे
नाही, राहू दे चालू, मी लगे एक मिनिटात ते पॅन्ट घालते.
हा, आणि आपल्या बाळासाठी पण खूप छान छान अशा कमेंट अशाच येत राहावं माझी इच्छा आहे, कारण खूप भारी वाटलं त्या ताईची कमेंट वाचून.
मी पण वाचली, मी सगळ्या कमेंट वाचल्या सगळ्यांच्या.
खरं सांगू का, माझ्या त्यांनी जे त्यां-, त्यांनी जे विचार शेअर केले ना, सेम माझ्यासारखेच विचार शेअर केले.
ये ये झालं आता.
म्हणजे असं काहीच नाही. मला म्हणजे, अं, जसं मम्मी म्हणली कालच्या व्हिडिओमध्ये की मी आपल्याला मुलगी झाली तर खूप भविष्य म्हणजे उजळलं आपलं असं तसं, पण सगळी छान झालं अशा गोष्टी मला असं वाटतं.
ते कसं बघतोय.
ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त डुग्गूचं टाकतोय, याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे म्हणजे पुढचा जो व्हिडिओ आहे ह्याच्यानंतरचा, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरली मी बोलून टाकान की काय आहे, कारण तोपर्यंत बाळपण म्हणजे बा सुट्टी होऊन जाईल हॉस्पिटलमधून शिवानीची.
ए शू, बदमाशपणा नाही करायचा, बदमाशपणा. मामा आवाज दे.
आणि सध्या तर मामा मोडमध्ये आहे मी. थांबा जरासं, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण जाऊया डुग्गूकडे.
बोल बाय.
देखो हमारा डुग्गू, डुग्गू देखो डुग्गू, हॅलो डुग्गू, हॅलो डुग्गू, डुग्गू कसा आहे तू?
हाय बोल, हाय हाय बोल. कसे आहे म्हणा सगळेजण, कसे आहे म्हणा सगळेजण, बोल बाय.
चला हा कसे सगळेजण छान आहेत का नाही? आमच्या डुग्गूसाठी एक छानशी कमेंट टाका आणि मस्त मस्त हार्ट पण पाठवा. ज्यांना कमेंट हार्ट जाते ना त्यांनी हार्ट टाका, मस्त छान टाका.
आता छोटे टिकले टिक्के लावले त्याला, कोणीतरी म्हणलं होतं छोटे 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 टिक्के लावत जा.
आणि टिक्का ना, टिक्का आहे ना त्याचा टिक्का खूप बाहेर आहे बघा, त्रिशूल आहे, त्रिशूल, त्रिशूल.
<laughs>
आणि डुग्गू आता आमच्या बाळाला पण भेटायला येणार आहे लवकरच, हो ना डुग्गू?
हा म्हण बाय.
हा, तो खूप खेळतो, खूप आगाव झालेला आहे तो, त्याला बोलावं लागतं सारखं.
हो म्हण दादू.
हे बघा, खुळकुळे फिळकुळे फेकून मारायला शिकलाय ते पोरगं, आहे का, आहे का?
घ्या,
ए ते तोंडात घालते ते,
तसंच आहे ते.
खूप वळवळी झालेला आहे तो. असा काही आमचा डुग्गू आहे. आणि आता बघा, थांब आता कॅमेरा फिरवतो, तुम्हाला दाखवतो त्याची मजा.
आवाज दे, आवाज दे बाय.
बाळाकडे यायची डुग्गूला.
हा म्हण, कपडे. हा म्हण, हा हा म्हण ना. हा पालथं पडायचं, पालथं पडायचं तुला, पालथं पडून दाखव मामाला. तुला येतं ना? हा बघ,
हे दोघं मायले का बघा, का कसं करतंय ते पोरगं, अवघड आहे रे भो. बघा,
मी धपाटे बनवलेत तुम्हाला आणि
पण ते जेवण करायला तयारच नाही ना, ते पळा लागले ना, त्यांना दम निघायला का
त्यांना काहीतरी, त्यांना दूध चपाती देते ना खायला.
बघ मग.
तुला दही आणायला लावू का त्यांना?
मला नाही खायचं दही, ऑलरेडी त्यांनी मला लस्सी पाजून सगळ्यात मोठी चूक केली. मला सकाळी तुम्हाला माहिती आहे का, साडेसहा वाजता उठून मी त्यांना बस स्टँडला आणायला गेलो, माहिती आहे का?
घे बाय.
सकाळी साडे सहा वाजता उठून बस स्टँडला आणायला गेलो मी. चला तर आता थोड्या वेळात भेटतो मी तुम्हाला, कारण आता थोडंसं मला खेळू द्या आमच्या बाच्यासोबत.
दादू दादू हा म्हण, हा
सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
हॅलो म्हणा.
तुम्हाला स्माइलच देत नाही मित्रांनो तो. हे आमचे आजोबा लगेच गावाला निघाले, मग ह्यांना दमच निघाल नाही एवढं पटपट अर्जंटमध्ये मला तिकडून इकडं आणलं, इकडून तिकडं, सकाळपासून एवढं फिरतोय ना मी, तुम्हाला काय सांगावं. हे बघा लगेच गावाला निघाले. आता चाललोय वरती शिवानीकडं. व्हिडिओ व्हिडिओ
तिकडं होत असतं, दिवस जात असतं निघून.
हे बघा <laughs> आमच्या बाबाला कसं काम लागलं बघा. <laughs> डुग्या डुगूचं तरी काम कर मम्मीने करीत होती, म्हणजे आता मम्मी काय करते माहिती, सगळ्याला इन्व्हॉल्व केलेलं आहे.
लवून द्या. मम्मी एकटीच करत होती ते काम.
आधी मम्मी एकटी करीत होती, आता ना
मम्मीला गरज नव्हती.
आता माहिती का आता काय झालं, मम्मी पुरं पुरं घरदार इन्व्हॉल्व झालेलं आहे आता. लवकर कर.
हे वर टाका तारा.
<laughs> मम्मी इकडे आहे.
फोटो काढत असते मग.
हे बघा, हे मम्मी इथे. आणि तुम्हाला सांगू का, सकाळचे वाजलेत आता आठ चाळीस झालेत.
हम्म?
ते काय गेली
लंगोटे.
बाळा, ते तू टिकली नाही लावलेली.
खाली जायचं टिकलीला, मी आंघोळ केली ना आता.
हम्म. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
तो आज चिकू नुसता
काल मी चिक्कू नाही, आमचा चिक्कू देव चिक्कू नको म्हणतो त्याला,
संडास करीत राहतो तो.
आम्ही त्याला लाडाने आज सध्या चिक्कूच म्हणतो. आणि तुम्हाला सांगू का,
चिकू चिकू पोरगी ना,
हम्म.
हां
चिक्की चिक्की
बघा सामान तुम्ही घरी कशाला आणता बरं असेल ते,
काय माहित.
हे काही सामान घरी आणते मम्मी आणि परत इकडे घेऊन येते. मित्रांनो तुम्हाला काय सांगू आता, अशी शिवानीचं पा हे माहीत पडलं बरंच करीत नाही.
तर
हम्म.
यांच्या आवरावर चालू आहे, मी पण आवरतो पटकन आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता मला जायचं आहे दवाखान्यामध्ये. सकाळ सकाळी मस्तपैकी आवरलं, फ्रेश झालं, फ्रेश होऊन आम्ही चाललोय हॉस्पिटलला.
गौरीच्या घरी पेड दिले तिथं
दिले ते पेढे वाटायला लागते ना, अजून पेढे नाही वाटले आम्ही, पेढे वाटायचे आहेत, पेढे वाटायचे बाकी राहिलेले आहेत. आणि घरामध्ये आता आवराआवर चालू होती सगळी.
ते लावून घ्या असं.
आणि हे बघा मम्मी इथं खाली चाललेली, हम्म.
चालले आता मी.
मम्मी बी खाली चालली, मी पण आता जरा खाली जातो सगळं व्यवस्थित आवरून. हां, मला काल खूप सारे कमेंट्स आले, सगळ्यांच्या कमेंट जवळपास वाचतोच आहे मी, म्हणजे शंभर टक्के कमेंट वाचतोय. कमेंट पूर्ण एकदम छान छान कमेंट आहेत, मस्त मस्त कमेंट आहेत. आणि आता दवाखान्यात चालू, तुम्हाला शिवानीला भेटतो, भरपूर दिवस झाले, म्हणजे एक दोन दिवस झाले शिवानीला तुम्ही बघितलं नाही व्हिडिओमध्ये, कालच्या पण व्हिडिओमध्ये कमीच बघितलं आहे. तर थोडं दवाखान्यात जातो, तिथला पण थोडाफार व्हिडिओ घेतो आणि मग तुम्हाला व्हिडिओ पोस्ट होईल आपला साडे अकरा बाराच्या दरम्यान, कारण नेटचा काय भरोसा नसतो, नेट कधी स्लो होतं, कधी फास्ट होतं, कधी काय होतं काही सांगता येत नाही. मोबाईल राहिला मम्मीचा, परत ती म्हणे मोबाईल कुठे, मोबाईल कुठे. सगळं वगैरे घेतलेलं आहे एकदम टकाटक. आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सब लाईक करा, शेअर करा. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, चला.